क्वांटिटी प्राईस फक्त आणि फक्त 250 रुपयाला तुम्हाला मिळेल.
250 रुपये,
250 रुपये.
हे बघा, हा मेहंदी कलरमध्ये, याच्यामध्ये कलरसुद्धा मिळतील तुम्हाला. फक्त आणि फक्त 200 रुपये, 200 रुपये सिंगल कलरमध्ये.
200 रुपये.
10, 15, 20, 25, 30 हजारवाल्या साड्या प्युअर सिल्कच्या, कांजीवरम, पैठणी ज्या घ्यायला तुम्ही मुंबईला, नवी मुंबई वाशीला, कल्याण, डोंबिवली, ठाण्याला जाता, तो कलेक्शन तुम्हाला आता इथे अवेलेबल होणार आहे.
साड काय बोलता? ओके, इथे अवेलेबल होईल.
आता ही जी साडी आहे, मटेरियल बघा एकदम ओरिजिनल आहे. याची कॉस्ट 25,000 रुपये कॉस्ट आहे,
हो ना? अच्छा.
काय बोलता?
25,550. हे बघा,
25,550.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर बॅकग्राऊंडवरनं तुम्हाला समजलाच असेल कुठे आलोत आम्ही. तिथेच आलोत जिथे सूरज चव्हाण बारामतीवरून आलेला बस्ता बांधायला लग्नाचा. तर सूरज चव्हाण तेवढा लांबून येऊ शकतो पनवेलला बस्ता बांधायला, मग तुम्ही का नाही? या लवकरात लवकर या, लग्नात चालू झालेत आणि लग्नाचा बस्ता इथूनच बांधा.
<laughs>
सो चला आतमध्ये जाऊन बघूया नवीन नवीन कलेक्शन काय आहे. तुम्हाला तर माहिती आहे Dwarkadhish Sadi Center नेहमी नवीन नवीन अपडेट होतच असते, नेहमी.
हो, मी आता एवढी येते, आपण एवढे येतो, पण आम्हाला रिपीट साडी बघायलाच नाही भेटत.
येस, भेटत नाही.
सगळ्या नवीन नवीन साड्या असतात.
सो प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट बघायला भेटतोच भेटतो. सो चला आज बघूया काय काय अपडेट आहे आणि आजचे रेट बघूया साड्यांचे वगैरे कसे आहेत.
हो, आणि ऑफर डिस्काउंट काय आहे ते पण सर्व जाणून घेऊ.
येस, सो चला स्वागत आहे तुमचा Dwarkadhish Sadi Center Palaspe फाट्यामध्ये.
centre फाटा. त्याच्या अगोदर आतमध्ये जायच्या अगोदर वो आपल्या पब्लिकला लोकेशन सांगा, कुठून कसं यायचं ते.
येस, प्रॉपर लोकेशन प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोच, तरी पण पुन्हा एकदा मी सांगतोच. इकडे बघा, हा रोड पेणवरून येतो, हा रोड उरणवरून येतो आणि इकडून आला तर पनवेलवरून.
येस,
सो या त्यांच्या मधोमध आहे Dwarkadhish Sadi Center.
Sadi Center.
यांच्या एकूण 3 ब्रांच आहेत, एक खोपोलीमध्ये, एक ओल्ड पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या समोर आणि पळस्पे फाट्यावर. सो चल जायचं आतमध्ये.
जाऊयात.
येस, एंट्री ही करताना शेटचा नेहमी सेटअप रेडीच असतो भाई, प्रोफेशनल काम असतं शेटचं एकदम. नमस्कार, सुस्वागत.
सुस्वागतम, स्वागत.
काय मग नवीन?
नवीन खूप सारा नवीन, म्हणजे एवढी व्हरायटी आहे. ज्या वेळेस जेव्हा पण तुम्ही येता तुम्हाला प्रत्येक वेळेस दरवेळेस नवीन नवीन
येस,
हो, मी तेच
नवीन नवीन.
व्हरायटीज मिळणे.
येस, मगाशी पण हेच बोलली.
बोलली, मी तेच बोलली.
गणपती, दसरा, दिवाळी सगळं झालं, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, मॅरेज सीझन.
आणि शेटने बस्ताच आपल्या समोर आणलाय डायरेक्ट,
बस्ता म्हणजे नादच नाही.
हो,
नादच नाही.
कसं आहे, आपल्याला बस्ता बांधायचा असतो तर आपण 2 महिने पहिलेच खरेदी करतो.
हो.
येस येस हा.
आता ज्यांचे जानेवारी, डिसेंबर, आपला फेब्रुवारी, मार्च, एप्रिलला ज्यांचे लग्न आहेत, खूप सुंदर असा कलेक्शन आलेला सिंगल कलरमध्ये आणि वन टाईम जर कुठं साड्या मिळतील तुम्हाला तर फक्त आणि फक्त Dwarkadhish sari
Dwarkadhish sari centre.
Dwarkadhish sari centre.
Centre, Palaspe Phata इथं तुम्ही कधीही तुम्ही विजिट मारा.
हो.
तुम्हाला जर 200-500 साड्या कॉन्टॅक्ट असे पाहिजे असतील क्वांटिटी एक कलरमध्ये तर वन टाईममध्ये तुम्हाला नेहमी रेडी भेटतात.
Yes, वन टाईममध्ये मिळून जातील.
शिवाय ऑर्डर करून सुद्धा पण मिळणार तुम्हाला.
येस, तर डेमो बघा, म्हणजे समोरच एंट्रीला शेटनी बस्ताच उतरवलाय,
डेमो तर दिसतेच. <chuckles>
खूप सुंदर कलेक्शन सिल्कमध्ये, क्वांटिटी प्राइस फक्त आणि फक्त 250 रुपयाला तुम्हाला मिळेल.
डायरेक्ट ट्रकच्या ट्रकच आणलाय. येस, 250 रुपये,
250 रुपये.
हे बघा, हा मेहंदी कलरमध्ये, याच्यामध्ये कलरसुद्धा मिळतील तुम्हाला फक्त आणि फक्त 200 रुपये.
200 रुपये.
200 रुपये सिंगल कलरमध्ये.
अच्छा, 4 कलर.
याच्यात कलरसुद्धा भेटतील, 4 कलर्स आहेत. ही सुद्धा तुम्ही बघू शकता, ही पण तुम्हाला 200 रुपयालाच मिळणार आहे.
कलर ऑप्शन पण आहेत.
येस,
अच्छा.
जेवढे पीस तुम्ही बोलाल 200, 300, 400, 500 रेडीमध्ये तुम्हाला अवेलेबल लगेच भेटतील.
लगेच जागेवर.
हे बघा, ही सुद्धा तुम्ही सिल्कमध्ये साडी बघू शकता, मॉस सिल्कमध्ये. ही सुद्धा तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे क्वांटिटीमध्ये, 250 रुपये.
ह्या साडीची प्राइस आहे 250 रुपये.
₹250. क्वांटिटी रेट आहे हा.
एक हे बघा, तुमच्या मागत लावलेलं आहे,
Quantity rate. Yes yes
हो.
जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला मिळणार. 100, 150, 200, 400, 500 जेवढे पीस पाहिजे तेवढे मिळतील. त्यानंतर जर आपल्याला हळदीसाठी, हे पण हळदीसाठीच आहेत, वेगवेगळे कलर design त्याच्यामध्ये पण मिळणार.
yes yes colour
हो.
ही सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त 200 रुपयाला मिळणार आहे
200 रुपये.
200 रुपये.
सिंगल कलरमध्ये.
येस,
ज्याला कुणाला लग्नाचा थाट करायचा, एक कलर मॅचिंग पाहिजेत. याशिवाय गावदेवीचा प्रोग्राम आहे आपला, गावामध्ये
जत्रा चालू होतातच.
हो.
जत्राचा प्रोग्राम आहे, तर तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असेल तर कुठलाही विचार न करता रेडी तुम्हाला पाहिजे असतील तर ताबडतोब मिळण्याचे एकमेव ठिकाण बोलला तर Dwarkadhish
Dwarkadhish sari Centre.
Dwarkadhish sari centre.
Palaspe Phata इथे या.
Yes
स्क्रीनवर माझा नंबर दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट आणि ॲड्रेससुद्धा मागू शकता.
yes,
खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या अशा व्हरायटी दाखवणार आहे मी. आता दाखवणार आहे एवढी जबरदस्त बस्ता स्पेशल.
अच्छा.
आत्तापर्यंत एवढ्या साड्या विकल्यात का हिशोब नाही.
यावाल्या
वहिनी साहेब पैठणी
बस्त्यासाठी
पैठणी. काठ बघा किती.
काय बोलता?
एकदम सॉफ्ट, याला जो फील आहे
हो, इकडं बघा.
हो, एकदम
एकदम सॉफ्ट,
एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट.
काठ पण एकदम सॉफ्ट.
सिल्वर आणि गोल्डन दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये
हो.
येस,
पैठणी, अक्कासाहेब पैठणी, वहिनीसाहेब पैठणी.
दोन्ही ट्रेंडिंग साहेब.
साहेबवाल्या पैठण्या.
कलर्स तर एवढे सुंदर आणि जबरदस्त, आणि आतापर्यंत एवढे विकलेत बस्त्यासाठी 200 पीस, 500 पीस, 100 पीस.
हो. हां, हां.
याची कॉस्ट एकदम चीप आणि बेस्ट, 1200 रुपये जोडी ऑफर,
काय बोलता? 1200 रुपये जोडे ऑफर.
जोडी.
फक्त 600 रुपयाला.
पण कपडा भारी आहे.
ओके, फक्त आणि फक्त 600
600
एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे, नरम कपडा आहे, फक्त आणि फक्त 600 रुपयाला, 1200 रुपये जोडी आहे.
रुपये जोडी आहे.
मस्त.
याच्यामध्ये तुम्हाला 8 कलर्स अवेलेबल भेटतील. हे 2 कलर्स तर झालेच, बाकीचे 5 कलर तुम्हाला आपल्या डेमोवर दाखवतो बघा.
येस येस, हे आहेत आपले डेमो.
कलरच बघा हा. हो,
पॅरोट ग्रीन,
वा, 100%.
कलरच बघा. <laughs>
वाईन कलर, राणी कलर, मोरपीस कलर, आकाशी कलर.
एका फ्रेममध्ये सर्व कलर तुम्हाला दिसून जातील. आणि साडीची फिटिंग बघा कशी आहे, परफेक्ट.
एकदम चापून चुपून बसले साडी, मस्त
येस
नरम कपडा आहे आणि पैठणी ज्याला पाहिजे असेल पैठणीचं कलेक्शन तर खूपच सुंदर आणि चिपेस्ट
नरम कपडा.
येस, प्राइस पण एकदम 600 रुपये, एकदम म्हणजे परफेक्ट आहे.
600 रुपयाला पडणार आहे. आणि कपडासुद्धा एवढा सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट कपडा येणार.
हो, ती साडी बसले त्याच्यावरून तर दिसतच
येस,
कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये येणार आहे तुम्हाला, असं पण नाही का सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
असेल.
खूप सुंदर असा कलेक्शन आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये हो.
यानंतर एकापेक्षा एक कलेक्शन दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू
येस, ते तर काय
कंटिन्यू बघा.
बघत राहा आणि जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका.
बघतच राहा, विसरू नका.
आता व्हाईट साडी म्हणजे गावोगावी आपल्या हरिनाम सप्ताह,
व्हाईट साडी.
हा ना, हो हो हो,
हो, सप्ते चालू झाले.
भजन कीर्तनसाठी व्हाईटचा कलेक्शन लागतो.
सप्ते चालू आहेत.
केरला कॉटनमध्ये सुंदर अशी गोल्डन बॉर्डर,
हो, मस्त
मस्त बॉर्डर आहे,
प्युअर कॉटन येणार आहे.
भारी वाटते ना.
प्युअर कॉटन ना,
याच्यामध्ये डिझाईनसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या भेटतील.
भेटतील,
व्हाईटमध्ये कलेक्शन पाहिजे असेल, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे बघा,
आणि व्हाईट साड्या तर जास्त भेटतच नाहीयेत कुठे, पण आता इथे किती आहेत ते तुम्हाला दाखवते
भेटत नाही. येस,
तुम्हाला रेडीमध्ये मिळणार.
मी.
तुम्ही बोलाल का याच्यातले मला आता 100 पीस पाहिजे, 200 पाहिजे, तुम्हाला रेडीमध्ये लगेच भेटेल.
लगेच भेटते, प्युअर कॉटन.
याच्यामध्ये याच्याशिवाय तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत. हे बघा, ही आता हीच लावलेली आहे बघा, ही सुद्धा एकदम पॉप्युलर डिझाईन म्हणजे प्लेनमध्ये,
डिझाईन. हो,
येस,
साऊथ कॉटनमध्ये,
साऊथ.
साऊथमध्ये.
केरला कॉटन. हे बघा, त्यानंतर बाजूला बघू शकता वर्कमध्ये, आरी वर्कमध्ये, लिनन कॉटनमध्ये, ते सिल्क प्रिंटेडमध्ये येणार आहे.
येस, प्रिंटेडमध्ये ना.
वेगवेगळे प्रकार, असे व्हाईटचे प्रकार खूप सारे आहेत ज्यामध्ये तुम्हाला मिळणारे क्वांटिटी साड्या.
क्वांटिटी, याच्यामध्ये पण क्वांटिटी.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वांटिटी, कारण आपले जे महिला बचत गट असतो,
येस,
हो,
गावातला प्रोग्राम असतो, ते त्यांना 100, 150, 200 साड्या लागतातच लागतात.
लागतातच लागतात. आणि प्रोग्रामला सध्या ट्रेंडिंग साड्या सुद्धा आहेत या.
खूप सुंदर कलेक्शन आहे.
व्हाईट साड्यामध्ये पण तुम्हाला क्वांटिटी हवी असेल तर तिथे बघा, मागे बघा,
येस, ढीगचे ढीग
हो, हे तर आहे ना, मी तुम्हाला बोललो ना,
फुल स्टॉक आहे, फुल स्टॉक.
लागलेले आहेत.
पाहिजे तेवढा स्टॉक. आणि तुम्हाला भारीमध्ये सुद्धा पाहिजे असतील, पैठणीमध्ये, व्हाईटमध्ये, तर तो सुद्धा कलेक्शन आहे आपल्याकडे. हे बघा, हे
अच्छा, आहे काय?
हा,
पैठणीमध्ये आहे बघा, हे सुद्धा भारीमध्ये आहे. टोटल खूप सारा कलेक्शन आलेलं आहे. तर एकदा तुम्ही विजिट करा. जे कस्टमर रेग्युलर येतात ते तर वारंवार विजिट करतातच,
येतातच येतात. हो.
हो, येतच राहतात, बरोबर.
त्यांना माहितीच आहे. पण जे तुमचे नवीन क्लायंट आहेत, नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन फॉलोअर्स आहेत, त्यांना हेच सांगणार आहे की एकदा तुम्ही या, विजिट करा, तुम्हाला कळेल किती व्हरायटी आहे.
येस, या
आणि तुम्ही जर बघायला जरी आले असेल तरीसुद्धा तुम्ही बस्ता बांधून नक्कीच जाल, एवढी गॅरंटी, 100% गॅरंटी.
नक्कीच झाली 100% हो.
आणि परत एकदा असं तुम्हाला सांगायचं आहे की भरपूर साऱ्या कस्टमरचे मला लांबून लांबून मुंबई, नवी मुंबई आहे, परत वसई, विरार, पालघरवरून कस्टमरचे फोन येतात की तुमचं भिवंडीला दुकान आहे का, तुमचं कल्याणला दुकान आहे का,
फोन येतात. अच्छा,
येस,
तुमचं उल्हासनगरला दुकान आहे का.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगेल की आपला भिवंडीला नाही आहे, कल्याणला नाही आहे, उल्हासनगरला नाही आहे, आपला फक्त होलसेलचा दुकान आहे तो पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पळस्पे फाटा इथे दत्त स्नॅकच्या बाजूला पनवेल आणि एक खोपोलीला ब्रांच आहे आपली.
बाजूला. येस,
पण सर्वात मोठा जो आउटलेट आपला जो होलसेलचा आहे तो पळस्पे फाटा पनवेल इथे.
पनवेल येते.
तर या विजिट करा. आणि कल्याण, भिवंडी, उल्हासनगर इथे आपली बिलकुल ब्रांच नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन फसू नका.
नाही आहे,
बरोबर.
खूप सुंदर असा कलेक्शन,
खरंच साडी भारी आहे.
कपडा फॅन्सी पार्टीवेअर,
जरा फॅन्सी वाटते यावेळी.
हा.
अच्छा, फॅन्सी पार्टीवेअर.
कलर पण एकदम डिसेंट इंग्लिश डस्टी कलर, पूर्ण वर्क, ब्लाऊजसुद्धा भरलेला येणार याच्यामध्ये.
हो.
काय बोलता?
हा.
आणि याचे कलर एवढे सुंदर आहेत, लाईट कलर येणार, डार्क कलर येणार, टोटल इंग्लिश कलर.
तुम्हाला सर्व कलर आवडतील, एवढे भारी भारी कलर आहेत.
येस.
5 कलर तर डेमोला लावलेले आहेत. आणि याची किंमतसुद्धा एवढी सुंदर आहे, 2250ची आहे
किती?
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मिळणारे 20% डिस्काउंट, म्हणजे फक्त आणि फक्त 1800 रुपयाला मी ही साडी मिळणार आहे तुम्हाला.
काय बोलता? 1800 रुपये.
हो, सिमर पूर्ण शायनिंगमध्ये कपडा आहे, पूर्ण अखंड मोठी बॉर्डर आहे, 4 इंची बॉर्डर आहे, वर्क केलेली पूर्ण हँडवर्कची.
आणि कपडा शिमर कपडा आहे ना? मस्त. हो.
आणि कलरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला 10 कलर मिळतील.
आणि कलर भारी आहे.
आणि याच्यामध्ये सुद्धा जरी तुम्हाला लग्नासाठी एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर आम्हाला 50 पीस पाहिजेत या कलरमध्ये, त्यासुद्धा तुम्हाला मिळतील.
येस, तरी मिळून जातील.
मिळतील.
सो एकदा डेमो बघा तुम्ही, भारी वाटतात एकदम फॅन्सीमध्ये, भारी आहेत.
किती भारी भारी कलर आहेत ना.
आणि प्राईस पण एकदम रिझनेबल आहे,
रिझनेबल आहे.
2250ची आहे, 20% डिस्काउंट करून फक्त आणि फक्त 1800 रुपयाला पडणार आहे.
1800 रुपयाला.
तर आता दाखवणार आहे तुम्हाला साडी, बघून कळलं असेल कुठली साडी आहे, कुठली,
हो. Cadbury silk.
बाबा शिकली हात
कॅडबरी सिल्क.
बघितला?
हा मग
लावूनच.
<laughs>
बघा साडी बघा, एकदम नवीन डिझाईन आली आहे,
वाव.
वाव,
पूर्ण डायमंड ती भरलेली.
मस्त.
भारी आहे, भारी. पूर्ण डायमंड वर्क ना?
डायमंड.
म्हणजे ज्याला कुणाला फॅन्सी काठपदरचा 2 in 1 look करायचा असेल,
येस,
अच्छा, हा हा हा.
खूप सुंदर असा कलेक्शन आहे, एकदम soft
2 in 1
soft आहे.
मस्त कलेक्शन आहे, छान साडी आहे
मस्त. ह्याच्यामध्ये कलर बघायचे आहेत?
आणि कलरसुद्धा खूप एकदम डिसेंट.
100%.
भारी आहेत कलर पण.
बघा
डेमोचं एकमेव शॉप म्हणजे Dwarkadhish sari centre.
Centre. इथे साडी बघायला भेटते तर भेटतेच आणि डेमो सुद्धा बघायला भेटतो.
येस, बघा प्रॉपर
एकदम सॉफ्ट आहे ना कॅडबरी सिल्क, मस्त वाटतं.
एकदम सॉफ्ट.
कलेक्शन खूप सारं आहे, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनसुद्धा वेगवेगळ्या भेटतील. सर्व तर आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही.
हो.
येस येस, ते तर आहेच.
प्रॉपर तुम्हाला बघायचं असेल, खरेदी करायची असेल तर जरूर जरूर म्हणजे एकदम आवर्जून तुम्ही भेट द्या पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरला.
सेंटर
तुम्हाला जर लोकेशन ॲड्रेसमध्ये जर काय अडचण निर्माण होत असेल तर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि ॲड्रेस मागून घ्या.
नंबरवर कॉल करा.
पळस्पे फाटा इथे आपलं दुकान आहे, दत्त स्नॅकच्या बाजूला, चेतन स्टीलच्या बाजूला.
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे.
मस्त मस्त साड्या आहेत खरोखर.
भरपूर साऱ्या म्हणजे भरपूर साऱ्या अशा डिझाईन्स आलेल्या आहेत. खूप सारा कलेक्शन आहे. माल रॅकमध्ये सुद्धा लावलेला आहे, तेवढाच बाहेर सुद्धा लावलेला आहे.
तेवढाच बाहेर सुद्धा लावलेलं. हो,
तर तुम्ही विचार करू शकता किती कलेक्शन आलेलं आहे.
किती माल आहे. हो,
अजून आपल्याला वर जायचंय.
येस, 100%.
वरती पहिल्या माळ्यावर तुम्हाला आता घेऊन जाणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जी व्हरायटी तुम्हाला दाखवलेली नाही, या सर्व दाखवलेल्या नाहीच आहेत, पण तुम्हाला दाखवणारे एकदम प्रीमियम प्युअरचा लुक, म्हणजे 10, 15, 20, 25, 30 हजारवाल्या साड्या प्युअर सिल्कच्या, कांजीवरम, पैठणी ज्या घ्यायला तुम्ही मुंबईला, नवी मुंबई वाशीला, कल्याण, डोंबिवली, ठाण्याला जाता, तो कलेक्शन तुम्हाला आता इथे अवेलेबल होणार आहे.
येस, प्रीमियम साड काय बोलता? ओके, इथे अवेलेबल होईल.
मस्त.
सिंगल कलरमध्ये तो तुम्हाला मिळणारच आहे, याशिवाय भारीमध्ये सुद्धा साड्या मिळणार आहेत.
ग्राउंड फ्लोअरमध्ये आपण बघितल्या साड्या मस्त होत्या बस्त्यापासून, हो लागलेलंच होते बस्त्यापासून डिझायनर सोबत.
तिथे तर ढीग लागलेलेच होते.
आणि इथे
हे बघा सिंगल,
बाबा बाबा,
सिंगल
हे बघा सिंगल,
यो वाटे साड्यांचं दुकान.
का रे बाबा?
माल
हे बघा सिंगल.
हो, अरे बा बा बा,
खतरनाक डेंजर काम आहे.
येस
एकदा माझ्या स्टाईलमध्ये सांगतो तुम्हाला, चॅलेंज देऊन सांगाल, सुरतला पण भेटणार नाही एवढा माल,
येस,
हो खरोखर.
एवढा. हो, खरी गोष्ट आहे.
गॅरंटीने सांगणार तुम्हाला.
इकडं बघा
बरोबर.
हे बघा हल्दीसाठी डेमो रेडी
डेमो रेडीज आणि माल बघा, माल
जागोजागी डेमो आहेत आता.
माल बघा. बघा याच्यामध्ये कलर पण आहेत.
कलर आणि डिझाईन पण आहे.
हे बघा ही ट्रेंडिंग डिझाईन बघा.
डेंजर.
हो,
खूप
याच्यामध्ये तुम्हाला
डेमो
साड्या ट्रेंडिंग आहेत.
3 टाईपचे डिझाईन मिळणार, ती डिझाईन एकच, पॅटर्न 3 मिळणार आहेत.
पॅटर्न 3.
अच्छा,
200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये.
काय बोलता?
जबरदस्त मध्ये प्रिंटेड लिनन कॉटन, शायनिंगमध्ये, सिमरमध्ये, विथ गोंडा वगैरे.
हा शायनिंग वाला आहे ना? हा,
याला हे बघा पदर बघा, ओरिजिनल ओजी पीस बघा.
प्रॉपर. हा, OG piece,
ब्लाऊज पण असाच आहे ना डिझाईनचा, फक्त 250 रुपयाला, 250
सेम टू सेम, फक्त 250 रुपये.
250 रुपये. मागे अजून एक डेमो दिसतो का?
रुपयाला कोणच देणार नाही गॅरंटीनी. हे
डेमो
लग्नाचा बस्ता एकदम सस्ता.
बघा,
सस्ता.
हे बघा एकदम जबरदस्त लुकमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला येलो कलर भेटेल,
बाई
अच्छा,
पाहिजे तेवढा फुल स्टॉक.
शेठ तुम्ही आता सांगता 500, पण मला वाटतं एके टायमाला 1000 पण साड्या भेटतील.
फुल स्टॉक. हो
हो भेटेल ना,
हा,
भेटतील खरोखर.
लगेच रेडी देणार ते पण.
लगेच. हे इकडं बघ,
ऑर्डर करून पाहिजे ऑर्डर करून पण भेटतील, रेडी पाहिजे रेडीमध्ये पण भेटेल.
स्टॉक निस्ता स्टॉक साड्यांचा, त्याच्यामुळे कस्टमर रिटर्न जातच नाही एकदा आल्यावर.
नुसत्या साड्याच साड्या नाही, याला बोलतात साड्यांचं दुकान. नाही हो. आणि हा एक.
याच्यामध्ये बघा स्टॉक किती आहे,
येस,
1000 पीस पाहिजे तरी मिळणार. आणि याची किंमत पण सांगतो तुम्हाला, 200 रुपयाला,
200 रुपये
काय बोलता?
फक्त 200 रुपये.
फक्त आणि फक्त 200 रुपये.
साडी बघा, क्वालिटी बघा, सिंगल कलरमध्ये.
नाही, साडी पण आहे आणि क्वालिटी पण आहे.
याच्यामध्ये हा राणी कलर आहे, हा ब्लू कलर आहे आकाशी, हा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा
कुठला कलर ना असा नाही.
जेवढा पाहिजे तेवढा stock available any time.
हो ना, डेंजर.
One time, any time आणि वन टाइम.
यानंतर तुम्हाला वेगळी व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि विजिट तर नक्कीच द्या.
हो हो, नक्कीच. नक्कीच करा.
नक्कीच करा.
हो हो हो, करतीलच.
आता तर करतीलच, एवढ्या साड्या बघल्यावर कोण नाही येणार.
हा. फक्त साड्या बघायला या, बघितल्यानंतर तुम्ही साड्या घेऊन जाल 100%.
हा, झालंच झाल. आता आलोत आपण प्रीमियम सेक्शनमध्ये. प्रॉपर इथे सर्व प्रीमियम साड्या बघायला भेटतील तुम्हाला, फॅन्सी.
हा, फॅन्सी साड्या, काठपदरी साड्या.
येस, सो बघा कस्टमर वगैरे सर्व आहेत इकडे. आपले डेमो रेडी होतात. आतमध्ये पण तेवढ्याच साड्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे शेटणी कपाट मला तर वाटते बस्ता बांधणाऱ्यांना आणलेला दिसतंय. <laughs> बस आहे, बस्ता बांधेल त्यांना कपाट.
आहे.
नाही नाही, बस्त्याच्या आहेर नाही.
काय शेट मग?
ॲक्च्युली आता आपण भारीमध्ये व्हरायटी चालू केली. भारी म्हणजे 10, 15, 20, 25, 30 हजारपर्यंत,
येस, काय बोलता,
30,000पर्यंत.
30,000 पर्यंत?
40-50 हजारवालीसुद्धा पैठणी.
अच्छा.
जो कलेक्शन घ्यायला कस्टमर वाशीला, मुंबईला, ठाणा, दादर इथे जात होता, तो कलेक्शन आता त्यांना आपल्या इथे मिळणार आहे.
हां, अच्छा,
म्हणजे कपाटामध्ये जे आहे आपण लपून ठेवतो मला प्युअरच्या साड्या.
हां, बरोबर. सोन्याचा भाव.
हे बघा,
अगो बाई.
वाव,
<laughs>
हे बघा,
ह्या साड्या आहेत का
सर्व बॉक्समध्ये वगैरे येणार, सर्व प्युअरचा माल.
बॉक्समध्ये?
याचा कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. सेटअप लावलेला आहे. खूप साऱ्या प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला पैठणी जी आहे 10-12 हजार रुपयापासून मिळणार आहे.
येस,
Pure silk, pure handloom, 15, 20, 25, 30, 40 original.
pure. अच्छा, ओरिजिनल प्युअर
तो कलेक्शनसुद्धा दाखवणार आहे. कलेक्शन किती आलेलं आहे बघा तुम्ही, भरपूर कलेक्शन आलं आहे.
भरपूर आहे, सर्व प्रीमियम.
खूप साड्या आहेत हो.
म्हणजे एवढा कलेक्शन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तुम्ही उल्हासनगरला जा, कल्याणला जा, भिवंडीला जा, ठाण्याला जा, दादरला जा, मुंबई, नवी मुंबई, वाशी वगैरे कुठेही जा, हा जो कलेक्शन आहे, एवढा कलेक्शन आहे एका छताखाली तुम्हाला कुठेच आणि
कुठे जा,
कुठेच
कुठेच भेटणार नाही.
कुठेच बघायला नाही
नाही बरोबर.
खरी गोष्ट आहे, खरी.
मिळणार. आणि असे भरपूर सारे कस्टमर आहेत जे बस्ते बांधून गेलेत, ते परत रिपीट दुसऱ्या त्यांच्या नातेवाईकांना सजेस्ट करतात का तुम्हाला जर बस्ता बांधायचा असेल, वन टाईम जर तुम्हाला सगळी खरेदी करायची असेल एकाच छताखाली, तर Dwarkadhish sari सेंटरमध्ये नक्की जा.
हां, तर Dwarkadhish साडी सेंटर.
आणि माझा नंबरसुद्धा देतात, मग ते लोकेशन मागून घेतात,
येस,
अच्छा.
ॲड्रेस मागवतात आणि इथे आल्यानंतर सॅटिस्फाईड होतात आणि खरोखर त्यांना चांगले रेट आणि चांगली व्हरायटी मिळते आपल्याकडे.
100%
तुम्हीसुद्धा या आणि तुमचा हा जो व्हिडिओ जो बघताय तो तुमचे नातेवाईक आहेत ज्यांना बस्ता बांधायचा असेल त्यांना नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा कामाची वस्तू, त्यांचासुद्धा दोन पैशाचा फायदा होईल इथं आल्यानंतर.
फायदा होईल. हो,
हो.
येस.
तर या
तर या आपले डेमो रेडीच आहेत, बघूया आता शेट कुठला कलेक्शन दाखवतात आपल्याला.
प्युअर सिल्कमध्ये, हो प्युअर सिल्कचं कलेक्शन दाखवणार तुम्हाला, ओरिजिनल पैठणी.
प्युअर सिल्क. अच्छा, ओरिजिनलमध्ये.
हो, आता ही जी साडी आहे, मटेरियल बघा एकदम ओरिजिनल. याची कॉस्ट 25,000 रुपये कॉस्ट आहे,
हो ना? अच्छा.
काय बोलता?
25,550. हे बघा,
25,550.
कसला सॉफ्ट आहे हो. घडी बघा कितीशी झाली साडीची.
प्युअर सिल्क ओरिजिनल.
हो, प्युअर ओरिजिनल.
याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, 10,000वाले आहेत, 12,
अच्छा.
अच्छा,
15, 18, 20, 25, 30. कलर्स बघा, सुंदर कलर्स.
हो. कपडा शाईन पण किती करतो ना, मस्त.
हे बघा, घडी बघा त्याची, एकदम सॉफ्ट, तुमच्या
हो.
सॉफ्ट आहे. हो हो,
पर्समध्ये तुम्ही टाकून घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ शकता.
आरामात.
हो.
कलर डिझाईन सुंदर सुंदर. हे बघा, खूप छान कलेक्शन,
हो,
मस्त ना?
ओरिजिनल, Pure original.
प्युअर ओरिजिनल ना?
आता हे उघडू शकत नाही आपण,
प्युअर.
बरोबर.
पण कस्टमरला कशी वाटेल किंवा काय कलेक्शन त्यासाठी आम्ही हा एक पीस डेमोवर लावला आहे.
डेमोवर लावलेला आहे.
खूप सुंदर कलेक्शन, बॉर्डर बघा, कलर डिझाईन कॉम्बिनेशन,
मस्त. आणि बॉर्डरला पण शाईन बघा ना किती मस्त.
हो,
म्हणजे ओरिजिनल पीस या.
हो हो.
ओरिजिनल ना?
ओळखतो तो लगेच.
याची कॉस्ट आहे 25,550.
25,550.
हीच तुम्हाला जर तुम्ही ठाणा, दादर, कल्याण, भिवंडीला जर घ्यायला गेले तर कमीत कमी 40,000च्या खाली मिळणार नाही, एवढी
हम्म.
40.
गॅरंटीने तुम्हाला सांगणार. वस्तू बघा, याच्यामध्ये ही एक आहे 11,550ची.
हो, खरोखर.
अच्छा, ही आहे 11,550.
हे बघा, याची हा ब्लाऊज बघा, हा ब्लाऊज आपण भरायला गेलो तर कमीत कमी
आरी वर्क. हो.
आरीवर्क
4-5 हजार रुपये तर घेणारच घेणार
हो हो, घेतात
घेणारच घेणार.
ब्लाऊजचेच.
हो,
घेतात.
खूप सुंदर ब्लाऊज आहे हा बघा. याचे कलर डिझाईन भरपूर कलर डिझाईन
कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. हो.
भरपूर. हो,
मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर ही पैठणी बघू शकता, प्युअरमध्येच ओरिजिनल.
प्युअर ओरिजिनल.
हे बघा, याची किंमत आहे 13,550.
13,550.
मस्त.
प्युअर हँडलूममध्ये येवला पैठणी, बँगलोर सिल्क पैठणी, हैदराबाद पैठणी.
हा.
हे बघा,
भारी ना?
भारी.
खूप सारा कलेक्शन आहे, खूप सारे कलर्स मिळणार आहेत तुम्हाला.
कलर्स पण आहेत.
हे बघा, ही ओरिजिनल इरकल पैठणी.
हो, इरकल पैठणी,
इरकल.
हो, ओरिजिनल इरकल
मस्त.
प्युअर सिल्कमध्ये.
Pure silk.
हे बघा, खूप सारा कलेक्शन आलेलं आहे.
सॉफ्ट आहे ना?
ज्यांना कुणाला प्रीमियम पैठणी सासूबाईसाठी, नंदेसाठी,
<laughs>
बरोबर.
मेवणीसाठी, बघा सुंदर असा कलेक्शन प्युअर
हा,
मस्त. हो.
सिल्कमध्ये आलेला आहे.
मस्त.
यानंतर हे बघा, धर्मावरम पॅटर्न प्युअरमध्ये,
धर्मावरम. प्युअर आहे का आपण?
अच्छा, प्युअर
प्युअर ओरिजिनल सर्व.
हा.
हा जो कलेक्शन आहे पूर्ण ओरिजिनल.
ओरिजिनल. हा पूर्ण प्रीमियम क्वालिटी.
ते बघा, ते कपाटामध्ये सर्व लपून ठेवलेलं आहे.
<laughs> लपवून ठेवलंय.
येस, लपून ठेवलेला आहे.
तुम्ही आलात ना, पहिला तो कपाट उघडायला सांगा.
येस,
हे बघा,
<laughs>
कलर कॉम्बिनेशन बघा
मस्त.
आणि प्युअरची फिलिंग वेगळीच असते.
हो हो हो, ते
हे बघा,
हो हो हो, ते दिसतं लगेच, साडी
दिसतंय साडी बघण्यावरून.
हे बघा, हा कलर बघा किती रिच आहे,
बघल्यावर दिसतंय आणि घेणाऱ्याला पण समजतं.
हो, मस्त.
मँगो कलर बघा.
येस.
मस्त वाटतंय खरोखर.
याची सुद्धा कॉस्ट 12,550.
12,550.
सुंदर कलेक्शन आहे आणि टोटल न्यू लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे.
सुंदर. हो.
लेटेस्ट हो.
असं नाही का आता पहिल्याचा कलेक्शन आहे आणि आता दाखवतोय,
नाही नाही नाही, नवीन आहे.
नाही नाही, पूर्ण नवीन आहे
प्रॉपर न्यू कलेक्शन. हे बघा सिल्वरमध्ये
हा, मस्त वाटते हो ही पण.
ना.
साऊथ सिल्क. हे बघा
शाईन बघा ना. मस्त.
कलर कॉम्बिनेशन एकदम डिफरंट, म्हणजे प्युअरच्या कलेक्शनमध्ये तुम्हाला असे कलर फार मुश्किलनी भेटतील.
हो, मुश्किल नाही भेटत.
मुश्किल भेटतात हो.
हे बघा, त्यानंतर तुम्हाला डायमंडमध्ये वेडिंगच्या हिशोबाने
अच्छा.
याची कॉस्ट आहे ही पण 25,550ची
25,550.
मस्त. भारी वाटते ना साडी.
साऊथ सिल्कमध्ये.
भारी वाटले.
नॉर्मल असती तुम्हाला मी.
दाखवले असते.
हो हो, खोलून दाखवली असते बरोबर.
हे बघा पूर्ण प्युअरचं कलेक्शन आहे. हे बघा सुंदर सुंदर कलेक्शन, डिझाईन बघा, डिझाईन भरपूर सारे आहेत, कलर भरपूर सारे आहेत, पण तुम्हाला प्रॉपर बघायला भेटेल का तुम्ही ज्या वेळेस व्हिजिट कराल
चॉईस हा.
बरोबर.
भारी साड्या पाहिजेत त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर सर्व काही बघायला भेटणार आहे.
त्यावेळेस टोटल
हे बघा ही सुद्धा प्युअरमध्येच. याचा ब्लाऊज बघा, हा ओरिजिनल.
यातलीच साडी लावले का?
हो, हे बघा हा ब्लाऊजचं वर्क बघा.
हम्म.
आता ही जी साडी लावलेली आहे याचा हा
आरीवर.
मस्त.
ब्लाऊज आहे बघा.
अच्छा, पहिले ब्लाऊज बघूया मग
हा जर प्युअरमध्ये जर ब्लाऊज बघायला
ब्लाऊज
साडी बघूया.
जाल तर कमीत कमी 6-7 हजार रुपये तुमचे
कपड्याला पण बघा ना किती शाईन. वाव,
वाव.
ब्लाऊजचे घेणार.
भारी.
हो,
ब्लाऊजचा फिलिंग बघा तुम्ही, मटेरियल फॅब्रिक बघा
हो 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 हो, मी तेच बोलले, जास्त शाईन करते.
भारी आहे.
इकडे बघा ना वर.
आणि ही आहे साडी.
प्युअरमध्ये. हे बघा
मस्त.
येस.
डेमोला लावले तिचा ब्लाऊज आहे.
हिचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज
मस्त.
कलेक्शन खूप सारा आलेला आहे,
भरपूर आलेला आहे, भरपूर
तर लवकरात लवकर या, विजिट करा. शालू पाहिजेत तुम्हाला लग्नासाठी, साखरपुड्यासाठी ग्रीन कलरच्या साड्या पाहिजेत, शालू पाहिजे, त्यामध्ये सुद्धा खूप सारी व्हरायटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
भरपूर. हो हो हो,
म्हणजे प्रॉपर तुम्ही जे 2-4 साड्या घ्यायला आले तरी पण माझ्याकडून 8-10 साड्या घेऊनच जाणार.
हो हो,
घेऊनच चाल 100%.
लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, मुलीकडचा बांधायला आले तर तुम्ही मुलाला पण सजेस्ट करणार की इथेच बस्ता बांधा, आणि मुलाकडचे आले बस्ता बांधायला तर तुम्ही मुलीवाल्यांना सुद्धा सजेस्ट करणार की बस्ता बांधायचा आहे तर Dwarkadhish Sadi Center Palaspe फाटा इथेच जा.
इथेच बसावं ना sari सेंटरमध्ये. येस,
व्हरायटी बघू शकता तुम्ही चारही बाजूला, म्हणजे अशी फुल व्हरायटी आहे, पुष्कळ अशी व्हरायटी आहे, कलेक्शन खूप सारं आहे आणि रेटसुद्धा आपले एकदम अफोर्डेबल आहेत.
एकदम रिझनेबल आहेत. हो हो,
तर लवकरात लवकर या, विजिट करा आणि शक्यतो आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक, तुमच्या मैत्रिणी, तुमचे मित्र त्यांना जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा.